श्री स्वामी समर्थ. सर्वांचे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये म्हणजे Shankar maharajancha Ashirwad या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. आज आपण श्रावणी सोमवारी राशीनुसार कोणते उपाय करायचे, भगवान शंकर त्या त्याच्यामुळे तुमच्यावरती प्रसन्न होतील व तुमच्या सुखसमृद्धीमध्ये वाढ होईल, तर हे आज आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की प्रत्येक राशीनुसार काय उपाय करायचे. कारण जेव्हा आपण राशीनुसार उपाय करतो तेव्हा त्याचे जे मिळणारे फळ आहे ते इतर उपायांपेक्षा शंभर टक्के चांगले असते. श्रावण सोमवारचे व्रत आणि शिवाची आराधना केल्याने जीवनातील अडचणी कमी होतात हे आपल्याला माहीतच आहे. तर त्याचबरोबर राशीनुसार श्रावण महिन्यात प्रत्येक सोमवारी काही उपाय केल्यास तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होऊ शकतात. हा प्रत्येक श्रावण सोमवारी व्रत हे केले जाते. शिवभक्त भक्तीत लीन होऊन व्रताचरण करतात. श्रावण सोमवारचे व्रत आणि शिवाची आराधना केल्याने जीवनातील अडचणी कमी होतात. त्याचबरोबर राशीनुसार श्रावण महिन्यातील सोमवारी काही उपाय केल्यास तुमच्या मनोकामना पूर्ण होऊ शकतात. श्रावण महिन्याच्या सोमवारी मेष ते मीन राशीच्या लोकांनी कोणते उपाय केले करायचे ते जाणून घेऊया. बघा, मेष राशीच्या लोकांनी श्रावण महिन्यात सोमवारी शुभ्र वस्त्र परिधान करून शिवलिंगाला पंचामृताने अभिषेक करावा. त्याच्यामुळे तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. वृषभ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवलिंगाला गंगाजल अर्पण करावे. असे केल्याने आर्थिक स्थिती सुधारेल व तुमच्या सर्व आयुष्यातील बाधा नष्ट होतील. मिथुन राशीच्या लोकांनी जीवनात सुख आणि संपत्ती टिकवून ठेवण्यासाठी श्रावण महिन्याच्या सोमवारी शिवतांडव स्तोत्राचे पठण करावे. याच्यामुळे निश्चितच तुमच्या आयुष्यामध्ये भरभराट होईल. कर्क राशीच्या लोकांनी तांदळाचे एकशे आठ दाणे मोजावेत, ते धुवून शिवलिंगाला अर्पण करावेत. तसेच ते दे जे दाणे तुम्ही घेणार आहात तो तुटणार तुटलेला अस असू नये, तो अखंड असावा. तांदळाचा जो दाणा तुम्ही घेणार आहे तो अखंड असावा. हा उपाय केल्यास भोलेनाथांची तुमच्यावरती अखंड कृपा राहील. सिंह राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शिवाचा विशेष आशीर्वाद मिळवण्यासाठी यांनी शिवपरिवाराची यथायोग्य पूजा करावी. तसेच भोलेनाथाला पांढरे चंदन आणि पांढरी फुले अर्पण करावी. यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व बाधा नष्ट होतील व आयुष्य सुख समृद्धाने भरेल. कन्या राशी. कन्या राशीच्या लोकांनी आपल्या जीवनातील अडचणी दूर करण्यासाठी श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शंकराला खीर अर्पण करावी. कोणतीही पांढरी खीर तुम्ही भगवान शंकराला अर्पण करू शकता. याच्यामुळे सर्व संकटे नष्ट होतील व तुमच्या धनामध्ये वृद्धी होईल. तसेच तूळ राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शंकराला पांढऱ्या फुलांची माळ अर्पण करावी आणि महामृत्युंजय मंत्राचा यथाशक्ती जप करावा. तर तुम्हाला यामुळे सर्व संकटातून मुक्तता मिळेल व जे काही त्रास तुम्हाला चालू आहे तो कमी होण्यास मदत होईल. वृश्चिक राशीच्या लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी भोलेनाथांची कृपा प्राप्त करण्यासाठी शिवचालिसाचे पठण करून ओम नमः शिवाय मंत्रांचा एकशे आठ वेळा जप करावा. याच्यामुळे तुमच्या आयुष्यामध्ये सुखामध्ये वृद्धी होईल. धनुराशीच्या लोकांनी भोलेनाथांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी शिवलिंगाला भांग आणि धतुरा अर्पण करा. हे अर्पण केल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तसेच मकर राशीच्या लोकांनी श्रावणी सोमवारी शिवलिंगावर जलाभिषेक करून गोमातेची सेवा करावी. हे केल्याने तुमच्या मागं जे पीडा चालू आहे ती नष्ट होण्यास मदत होईल. तसेच कुंभ राशीच्या म लोकांनी श्रावण महिन्याच्या सोमवारी भगवान शिवांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी कुंभ राशीच्या लोकांनी शिवलिंगावर बेलपत्र, हिरवे मूग आणि भांग अर्पण करावे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा. यामुळे तुमच्या मागे जी काही पीडा आहे, जी काही बाधा आहे ती निघून जाण्यास मदत होईल व आयुष्यातील सर्व संकटे संपून जातील. तसेच मीन राशीच्या लोकांनी भगवान शिवाला कच्च्या दुधाचा अभिषेक करणे आणि शिवचालिसाचे पठण करणे खूप शुभ राहील. यामुळे तुमची जी साडेसातीचा त्रास आहे तो कमी होण्यात निश्चितच मदत होईल. तर मैत्रिणींनो, खूप साधे साधे उपाय मी तुम्हाला आज सांगितलेले आहेत. बारा राशीनुसार तुम्हाला उपाय करायचे आहेत. जी आपली रास आहे त्यानुसार तुम्ही उपाय करा. तुमच्या परिवारातील सर्व मंडळींनी देखील हे उपाय करा. तुमच्या मित्रपरिवारांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, म्हणजे त्यांच्यासुद्धा आयुष्यातील अडचणी कमी होण्यास मदत होईल व त्याचे पुण्य तुम्हाला मिळेल. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्ही भगवान शिवाचे भक्त असाल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री.